पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
युवा कार्यकर्ते अनिकेत भगत यांचा वाढदिवस माहेर अनाथ आश्रमास जीवनावश्यक वस्तू व लाकडी कपाट भेट वस्तू देऊन साजरा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, युवा नेते अनिकेत भगत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात सामाजिक बांधिलकी जपत युवा नेते सागर वनखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने खास करून मिरज शहरातील माहेर अनाथ आश्रमास दैनंदिन वापरासाठी लागणारे लाकडी कपाट, अत्यावश्यक किराणा माल, जीवनावश्यक वस्तू, तेल, साबण व जिलेबीचे वाटप करून साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत अनाथांचा आदर, सेवाभाव या दृष्टीने वाढदिवसाचा अनमोल असा क्षण या निमित्ताने काही काळ विरंगुळा देत अनाथांच्यामध्ये आनंद द्विगुणित करून वाढदिवस साजरा केला. यावेळी शिवसेना युवा नेते सागर वनखंडे, सागरदादा वनखंडे, श्रीधर मोरे, संकेत भगत, अभिजित खोत, रोहन धुळबुळू, कपिल देशमुख, सूरज जमने, मानव सौंदडे, संकेत मावळे, संकेत हेटकाळे, राज क्षीरसागर, आदित्य यमकर, दयानंद मुधोळे, राजू नदाफ, रमजान नदाफ, प्रतीक गायकवाड इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज आमचे मित्र सुभाषनगरचे युवा नेते अनिकेत भगत यांच्या वाढदिवसानिमित्त खूप चांगल्या प्रकारचा उपक्रम आज माहेर अनाथ आश्रम येथे आपण राबवलेला आहे. सामाजिक भान राखून हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो. आज माहेर आश्रम येथे कपाट असेल किंवा रोजच्या उपयोगात येणाऱ्या वस्तू किंवा रेशन असेल, हे आज इथं माहेर आश्रमला एक मदत म्हणून अनिकेत व त्याच्या सर्व मित्रपरिवाराकडून इथं देण्यात आलेले आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीनं एक समाजात गौरव होईल अशा पद्धतीनं हा वाढदिवस अनिकेतनं साजरा केला आहे. त्याच्या या उपक्रमाचं मी त्याला शुभेच्छा देतो. त्याच्या वाढदिवसानिमित्त पण त्याला शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीसाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. ओके.